नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो बिहार राज्यातून. होय मित्रांनो, बिहार राज्यातून कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे, ज्या अनुसार बिहारच्या निवडणुकांमुळे देशातील बाजारात भविष्यात कांद्याच्या बाजारभावात 100% होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. पण बिहारच्या निवडणुकांमुळे देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल का होणार? बिहारच्या निवडणुकांमुळे देशातील बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार, त्या बदलामुळे भविष्यात कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी येणार की मग मंदी? जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता बिहारच्या निवडणुकांमुळे देशातील बाजारात भविष्यात प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. पण बिहारच्या निवडणुकांमुळे देशातील बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल का होणार आणि या प्रचंड बदलामध्ये मग भविष्यात कांदा बाजारभावात तेजी येणार की मंदी? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की नोव्हेंबर महिन्यामध्ये बिहारच्या निवडणुका या ठिकाणी आहेत आणि बिहार हे पूर्वेकडे असणारं राज्य आहे, जिथं कांद्याचं उत्पादन अजिबात घेतलं जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बिहारच्या निवडणुकांचा देशातील कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो? तर लक्षात घ्या मित्रांनो, बिहारमध्ये कांदा उत्पादन जरी होत नसलं तरी देखील बिहार कांदा वापरामध्ये या ठिकाणी आघाडीवर.
बिहारला दरवर्षी जर आपण बघितलं तर तब्बल 25 लाख मेट्रिक टनांच्या आसपास कांदा हा वर्षभरात लागत असतो. याच्यामुळं जर आपण ऑन ॲव्हरेज बघितलं तर बिहारला दर महिन्याला लागणारा जो कांदा असतो तो जवळपास 2 लाख मेट्रिक टनांच्या थोडा वर असतो. आणि नोव्हेंबर महिना जेव्हा निवडणुका आहेत तेव्हा तो महिना जो आहे तर तो महिना सणासुदीचा आहे आणि त्या परिस्थितीत ही असणारी गरज 2.5 लाख मेट्रिक टनांपर्यंत सुद्धा पोहोचू शकते. अशा परिस्थितीमध्ये असं मानल्या जात आहे की यामुळे आपल्याला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात, कारण नोव्हेंबरमध्ये निवडणुका म्हटलं तर ऑक्टोबर महिन्यात निवडणुका घोषित होणार आणि सरकार कांद्याचा बाजारभाव ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात प्रचंड प्रमाणात वाढू देऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सरकार काय करू शकते की या ठिकाणी अगोदर खरेदी केलेला कांदा आणि आणखीन काही कांदा या ठिकाणी एकत्रित करून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारच्या जेव्हा निवडणुकांचा त्या ठिकाणी आचारसंहिता वगैरे लागेल तेव्हा त्या ठिकाणी मार्केटमध्ये आणू शकते की ज्यामुळं कांद्याचे बाजारभाव स्थिर राहतील व याचं कसल्याही प्रकारचं नुकसान सरकारला होणार नाही. पण याचा उलट परिणाम असा होणार की आपण जर बघितलं की कुठं पर्वत निर्माण झाला याचा अर्थ कुठं ना कुठं खड्डा हा पडलाच असणार. याचा जर विचार आपण या ठिकाणी केला तर साधारण एक गोष्ट लक्षात घ्या की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सप्लाय हा व्यवस्थित ठेवण्यासाठी सप्टेंबर महिन्यात कांद्याची खरेदी ही सरकारला करावी लागेल किंवा वाढवावी लागेल आपल्या सोर्स अनुसार. आता खरेदी करायची म्हटलं तर दोनच राज्य आहेत मेन, कारण कर्नाटकमध्ये काही कांदा नाही, राजस्थानमध्ये काही विशेष नाही, तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. मध्य प्रदेशकडे सुद्धा कांदा खूप मोठ्या प्रमाणात नाही, म्हणून सप्टेंबर महिन्यात कांद्याची गरज ही वाढू शकते, खरेदी वाढू शकते. आणि याच्यामुळं लक्षात घ्या की बिहारच्या निवडणुकामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात काय होईल माहीत नाही, पण बिहारच्या निवडणुकामुळे 15 सप्टेंबर नंतर देशातील बाजारात कांदा बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते. आणि ही जी तेजी आहे तर ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला 15 सप्टेंबर नंतर सुरुवातीला 2000 आणि त्यानंतर 2500 पार घेऊन जाताना दिसू शकते. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बिहारच्या निवडणुका असल्यामुळे कांदा बाजारभाव स्थिर राहण्याची अथवा ठेवण्याचा या ठिकाणी पूर्ण सरकारचा मानस असणार आहे. त्यामुळे आपल्याला 15 सप्टेंबर नंतर 2000च्या वर कांदा बाजारभाव मिळायला लागला की तिथून पुढे जास्त काळ न थांबता थोडा थोडा करून जर कांदा विक्री आपण केला प्रत्येक तेजीमध्ये तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत.
शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.